मी स्वतः लिहिलेली गवळण आहे, तर ऐका, छान आहे. गवळणीचं नाव आहे सकाळी सकाळी उठून पाण्याला जाते. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. बाया कृष्णानं, बाया कानानं, मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस बाया हरीनं, मनाला लाविल पिस. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. बाया कृष्णानं, बाया हरीनं, मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस या हरीनं, मनाला लाविल पिस. दही दूध घेऊन मथुरेला जाते हरी खडा मारतो कसं. दही दूध घेऊन मथुरेला जाते हरी खडा मारतो कसं. वेणी ओढून माठ फोडून हरी पळून जातो कसं. वेणी ओढून माठ फोडून हरी पळून जातो कसं. बाया कृष्णानं, बाया कानानं, मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस या हरीनं, मनाला लाविल पिस. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. बाया कृष्णानं, बाया कानानं, मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस या हरीनं, मनाला लाविल पिस. घरीदारी करता मी कामधंदा जिथं तिथं मला हा दिस. घरीदारी करता मी कामधंदा जिथं तिथं मला हा दिस. मनात बसला हरिबाई माझं मन झालं वेड पिस. मनात बसला हरिबाई माझं मन झालं वेड पिस. बाया कृष्णानं, बाया कानानं, मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस बाया हरीनं, मनाला लाविल पिस. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. बाया कानानं बाया कृष्णानं मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस. झोपेत असता अवचित येतो हरी तुला कळे ना कसं. झोपेत असता अवचित येतो हरी तुला कळे ना कसं. चरण वंदून शरण आले हरी तुला मी सांगू कसं. चरण वंदून शरण आले हरी तुला मी सांगू कसं. वया कृष्णानं वया कानानं मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. सकाळी उठून पाण्याला जाते आवरून कसं कसं. बाया कृष्णानं बाया कानानं मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस या हरीनं. मनाला लाविल पिस. एवढा गोड बाळकृष्ण आहे यशोदा मैयाचा. तवा तर लावलाच होता, पण आत्ता पण आपल्याला त्याच्या नामाचं वेड लागलेला आहे, तो मनात बसलेला आहे, क्षणोक्षणी दिसत आहे, भासत आहे. तर माझं भजन ऐकत राहा, आनंद घेत राहा, देत राहा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माझे शब्द गोड मानून घ्या. धन्यवाद.